नमस्कार. तर आज आपण उन्हाळी जी पिकं आहेत त्याच्याबद्दल बोलणार आहेत, कारण की बरेच शेतकऱ्यांचे सध्याला तुरी जे आहेत हे शेवटच्या अवस्थेमध्ये आहेत आणि अशामध्ये तूर निघाल्यानंतर कोणते पीक घ्यावं असं शेतकऱ्यांना वाटत असेल. काही शेतकऱ्यांचे जे कपाशी आहेत ते शेवटच्या अवस्थेमध्ये आहेत, म्हणजे उपटण्याच्या अवस्थेमध्ये आहेत पराठी. तर त्या शेतकऱ्यांनासुद्धा असा एक प्रश्न पडला असेल की पराठी उपटून किंवा मग तूर निघल्यानंतर आपण कोणतं पीक घ्यायला पाहिजे, याच्याविषयी जे माहिती आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की उन्हाळ्यामध्ये सर्वात बेस्ट पीक तुम्हाला कोणतं लागवड करता येईल. ज्या शेतकऱ्यांनी तूर लागवड केली आहे आणि त्यांची जी तूर आहे साधारण पंधरा जानेवारीपर्यंत निघत असेल तर त्या शेतकऱ्यांनी कोणतं पीक लावायला पाहिजे, आणि ज्यांची ज्यांची तूर साधारण लेट असेल तर अशा शेतकऱ्यांनी कोणतं पीक लावायला पाहिजे उन्हाळ्यासाठी. तर ज्यांची तूर जी आहे साधारण पंधरा जानेवारीपर्यंत निघत असेल अशा शेतकऱ्यांनी तीळ पीक जे आहे हे सर्वात चांगला पर्याय त्या ठिकाणी ठरणारा आहे, कारण की तीळ पीक एकदम कमी खर्चिक आहे आणि कमी रोगाला बळी पडणार आहे. त्याचबरोबर जंगली जनावरांपासून जे आपण संरक्षण म्हणतो, कारण की त्याला जंग जंगली जनावर जे आहे हे खात नाही, त्याच्यामुळे तीळ पीक जे आहे हे इतर पीक इतर पिकापेक्षा कधीही चांगलं राहील. त्याचबरोबर जे शेतकऱ्यांची तूर उशिरा असेल किंवा मग उशिरा पेरणी करायची असेल तर त्या शेतकऱ्यांनी उन्हाळी भुईमुग किंवा मग उन्हाळी मूग हे दोन पर्याय त्यांच्या पुढे उन्हाळ्यासाठी साधारण पंधरा फेब्रुवारीच्या जर समोर जर तुमचा लागवड होत असेल तर तुम्ही उन्हाळी मूग किंवा उन्हाळी भुईमुग हे दोन पर्याय तुमच्यासमोर आहेत. परंतु ज्यांची जमीन लवकर खाली होणार आहे म्हणजे पंधरा जानेवारीपर्यंत होणार आहे अशा शेत शेतकऱ्यांनी शक्यतो तीळ पिकाकडे वळायला पाहिजे. आणि तीळ पिकाचं नियोजन जे आहे हे आपण आपल्या चॅनलवर नवीन चॅनलवर टाकणारच आहोत, कारण की आपण स्वतःसुद्धा तीळ पिकाचं उत्पादन घेत असतो. त्याच्यामुळे तीळ पिकाचं संपूर्ण नियोजन जे आहे हे आपण त्या ठिकाणी सांगत असतो. तर तीळ पिकाची लागवड जी आहे साधारण दहा जानेवारीपासून तर एक फेब्रुवारीच्या दरम्यानमध्ये तिळाची लागवड जी आहे ही करता येते. त्याचबरोबर मशागत जे आहे ही जे तुमचे जे तूर असेल तर तुम्ही तुरीला कापून घेऊन डायरेक्ट रोटावेटर करायचं आहे आणि त्यानंतर रान जे आहे हे भिजून घ्यायचं, नंतर तिळाची पेरणी तुम्ही त्या ठिकाणी करायची आहे. म्हणजे जमिनी जास्त मशागत जे आपण म्हणतो ते त तीळ पिकाला चालत नाही. तर एकरी जे खताचं नियोजन आहे ते तुम्हाला वीस वीस झिरो तेरा एकरी एक बॅग पाच एक किलो सल्फर तुम्हाला घ्यायचं आहे आणि सेकंड डोस जे आहे हे एका महिन्याने युरियाचा तुम्हाला द्यायचा आहे. म्हणजे एकदम साधा आणि सोपं आणि खूप परवडणारं पीक जे म्हण म्हणाल आपण ते मला तर वाटतं की तीळ पीक आहे. आणि तीळ पीक जे आहे याला मार्केट रेटसुद्धा बाजारभावामध्ये चांगला मिळत आहे. सध्याला मार्केट रेट जे आहे हे मकर संक्रांतीला साधारण एकशे ऐंशी ते एकशे नव्वद रुपये किलोपर्यंत प्रमाणे याला रेट मिळतो मकर संक्रांतीला. परंतु जे असा साधा रेट आहे ते साधारण तुम्हाला एकशे तीस ते एकशे चाळीसपर्यंत रेट ह्या तिळाला राहतो. कमीत कमी तिळाचा जे दर आहे, जे मार्केट रेट आपण म्हणतो, ते कमीत कमी दहा हजार रुपये तुम्हाला सहज मिळून जाते. आणि एकरी उत्पादन जे आहे हे आपल्या नियोजनावर असते. तर साधं नियोजन जरी केलं तर साधारण तुम्हाला अडीच क्विंटल ते पाच क्विंटलपर्यंत उत्पादन हे निघते. ज्यांची जमीन भारी असेल त्याचं तसं तसं पद्धतीने उत्पादन जे आहे हे वाढत जाते. एकदम हलकी जमीन असेल तर साधारण अडीच क्विंटलपासून उत्पादन हे मिळते. तर त्याच्यामध्ये तुम्ही व्हेरायटी जे आहेत ते तुम्ही कोणत्या निवडायला पाहिजे, त्याच्यामध्ये तुम्हाला काही व्हेरायटी ना व्हेरायटीचे नावं सांगतो मी, तर ते तुम्ही तुम्ही लागवड करू शकता. त्याच्यामध्ये घ्यायचं आहे तुम्हाला दिनकर कंपनीची पारस टू किंवा दप्तरी कंपनीची दप्तरी तेहतीस किंवा वेस्टर्न अकरा हे तुम्हाला उन्हाळी पिकासाठी लागवड करता येईल. एकरी बियाणं जे आहे ते तुम्हाला साधारण दोन ते अडीच किलो याप्रमाणे तिळाची लागवड करायची आहे. जास्त खोलीवर बियाणं पडणार नाही याची काळजीसुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायची आहे, कारण की तिळाची उगवण शक्ती जर चांगली पाहिजे असेल तर बियाणं जे आहे हे वरतं वरतं पडलं पाहिजे. या हिशोबाने पे तिळाची पेरणी जी आहे हे तुम्हाला करायची आहे. तर या पद्धतीने नियोजन तिळाचं तुम्हाला करता येईल. बाकीचं जे नियोजन आहे हे लागवडीपासून कशा पद्धतीने करायचं, आता आमच्या भागामध्ये तर ट्रॅक्टरनं बी आम्ही पेरणी करतो, त्याच्यामुळे जास्त काही पेरणीची आम्हाला अडचण वगैरे जात नाही. परंतु जे शेतकरी पहिल्यांदाच लागवड करत असतील तर त्यांना थोडंसं काळजी घेण्याची गरज आहे, कारण की तिळाचे पीक जे आहे हे नाजूक राहते. जर खोलवर बियाणं पडलं तर उगवण शक्तीवर त्याचा परिणाम होतो. म्हणून तिळाची पेरणी जी आहे ही वरी फक्त एक इंचावर पड पडेल या हिशोबाने तुम्हाला पेरणी करायची आहे. तर तीळ पीक हे सर्वात बेस्ट पर्याय तुम्हाला उन्हाळी पीक म्हणून लागवड करता येईल. आणि वातावरण जे आहे साधारण तुम्हाला थंडी कमी झाल्यानंतर तुम्हाला कधीही लागवड करता येते. सध्यासुद्धा वातावरण ढगाळ आहे, अशामध्ये सुद्धा तुम्हाला आजसुद्धा तिळाची पे तिळाची तुम्हाला लागवड करता येईल. फक्त थंडी पाहिजे नाही त्याला. उबदार दमट वातावरण तिळासाठी एकदम पोषक वातावरण राहते. पाणी नियोजन जे आहे साधारण तुम्हाला पाच ते सहा पाणी तीळ पिकाला लागतील, कारण की साधारण नव्वद दिवसाचं पीक आहे, म्हणजे तीन महिने पीक घेतो. त्याच्यामुळे साधारण पाच ते सहा पाणी तुम्हाला तीळ पिकाला हे द्यावे लागतील.